हॅलो मैत्रिणींनो, कशा आहात सगळ्याजणी? मस्तच असणार आहात. मी Seema, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. तर आज आहे 31st. तर सकाळीच राज आणि मी बाहेर जाऊन आलो आहे. आमचं 31st आम्ही सकाळीच सेलिब्रेट केलेलं आहे, राज आणि मी.
Hello guys.
<laughs> तर राज आणि मी आज सकाळीच हॉटेलला गेलो, कारण का राज आता चाललाय त्याच्या मित्रांसोबत 31st celebrate करायला, त्यामुळे तो आता आमच्याबरोबर नसणार आहे. म्हणून मग सकाळीच मी त्याच्याबरोबर गेली. म्हटलं चल तुझ्याबरोबर कधी सेलिब्रेट करणार ना, ते मिस नको व्हायला, म्हणून मग आम्ही दोघं जाऊन आलो. <laughs> चल मग राज निघालाय आता.
चल बाय, तुम्ही पण एन्जॉय करा, मी पण एन्जॉय करतो 31st आणि तुम्ही पण एन्जॉय करा.
आता येस, सगळे 31st हां, सगळे एन्जॉय करणार आहेत 31st. आणि आता तू काय चिकन खायला चाललास?
एक्झॅक्टली. हो, चिकन खायला चाललो.
चिकन बनवतायत काय मित्र?
चिकन बनवतोय मित्र, चिकन फ्राय.
काय चिकन फ्राय? मग ते आता इथे खाऊन मग तुम्ही जाणार?
नाही नाही, तिकडे पोहोचणार आणि खाणार ना.
अच्छा, मग आता तू निघालास म्हणजे, मग ते बोलत नाहीयेस.
आता अर्ध्या तासानंतर निघणार मी, मला थोडा टाइम आहे.
अर्ध्या तासात निघणार. ओके. हां हां, चला, राज चालला फार्म हाऊसला आणि आम्ही चाललो इथेच डोंबिवलीमध्ये हॉटेलला.
फार्म हाऊसला.
<laughs> म्हटलं चला आपलंही 31st होऊन जाऊ दे. झाला का हर्षद तू रेडी? चल, हर्षद रेडी होतोय, केस बीस विंचरणं चालू आहे त्याचं. मग आम्हीही निघणार 31st करायला. तर तुमचेसुद्धा 31stचे बरेचसे प्लॅन असतीलच, काही ना काही असेलच. तुम्ही पण कसा सेलिब्रेट केला ते मला कमेंट करून सांगा. आणि आम्ही आता कसा सेलिब्रेट करतोय, साधा सिम्पल सेलिब्रेट करणार आहे. सेलिब्रेट म्हणजे काय, 31st म्हणजे काय, शेवटी काय आहेत ते दिवस तसेच राहतात, फक्त आपण एक सेलिब्रेट करतो, एक आनंदाचे क्षण गोळा करत असतो आपण. गेलं वर्ष कसं गेलं ते आणि येणारं वर्षाची सुरुवात चांगली व्हावी ह्यासाठी आनंद एक आपण सेलिब्रेट करत असतो. बाकी काही विशेष असं काही नसतं. तर तसाच एक छोटासा आनंदाचा क्षण आम्ही सेलिब्रेट करणार आहोत. तर आता पहिले तर आम्ही चाललो एक आपण पेंढारकरला, सॉरी, आपण पेंढारकरला जाणार आहोत ना. आता आम्ही पेंढारकर रोडला जाणार आहोत. तिकडे काय रे हॉटेलचं नाव सांगितलं मी सांगितलं आणि आता मीच विसरले. हां, हैदराबादी बिर्याणीमध्ये. तर मला मगाशी काहीतरी मी बघत होती टीव्हीला, तर मला बिर्याणी वगैरे असं काहीतरी खावंसं वाटलं. मग म्हटलं चल आपण बिर्याणीच खाऊया. तर आता बिर्याणी खायचा प्लॅन आहे. आता बघू तिकडे जाऊन काय चेंज होईल तर मला माहिती नाही, पण प्लॅन तर बिर्याणी खाण्याचा आहे. चला. तर आज दिवसभर मला मस्त सुट्टीच मिळाली नाही पाहिजे ना, एक दिवस आईला सुद्धा सुट्टी पाहिजे ना.
हो.
रोज रोज जेवण करत असते. आज दुपारी राजसोबत जेवायला बाहेर गेली आणि आता हर्षद सोबत बाहेर चालली आहे. आज दिवसभर किचनला आणि मला आज दोघांनाही आराम.
बिलकुल नाही. हा.
आणि हा जो ड्रेस आहे ना तो मी स्वतः शिवला आहे. हा कपडा मी चिंदे मार्केटमधून घेतलेला. असं थोडासा असा शायनी असं मटेरियल आहे आणि असं फ्लोई. तर म्हटलं, आणि अशी मस्त त्याला बॉर्डर पट्टी वगैरे होती ना, तर म्हटलं याचं काफ्तान खूप छान दिसेल म्हणून मग काफ्तान शिवला. आणि शिवून बरेच वर्ष झालेत, पण तो असा ग्लिटरी आहे, त्यामुळे मी घातलाच नव्हता. तर आज मला आज निमित्त मिळालं हा ड्रेस घालायला, तर हा ड्रेस घातलाय बघा. आणि असं मी पॅन्टसोबत पेरअप केलं आहे त्याला. तर कसा वाटतोय ते सुद्धा मला कमेंट करून सांगा, हा ड्रेस कसा झालाय, तो कसा शिवलाय ते. <laughs> आणि त्याचं नेक पॅटर्न खूप छान आहे ना, तर मग जसं नेक पॅटर्न होतं तशाच टाईपचा नेक शिवला. मग आतमध्ये अस्तर घातलेला आहे आणि शिवलेला आहे असं, कारण कसं ट्रान्सपरंट असा कपडा आहे त्याचा, छानसा फ्लोई फ्लोई असं मटेरियल आहे त्याचं, त्यामुळे काफ्तान छान वाटतंय त्याचा. चला मग निघायचं ना?
हो.
चलो, बाय बाय. चला आमच्यासोबत. ही आहे आमच्या इकडची खाऊ गल्ली. खाऊ गल्ली, खाऊ गल्ली. तर ही आहे आमच्या डोंबिवलीतली पेंढारकर रोडची फेमस खाऊ गल्ली. तर इथे सगळ्या प्रकारचं खाणं मिळतं. तुम्ही बघतच असाल, खूपशा गाड्या लागलेल्या आहेत. शेवपुरी, पाणीपुरी, आईस्क्रीम, फ्रँकी, परत काय म्हणतात त्याला, शॉर्मा, मोमोज, असे नानाविध प्रकार इथे खायला मिळतात. तर अशी बरीचशी लोकं असतात इथे. हे असं आजच नाही आहे ही गर्दी, नेहमी इथे गर्दी असते. आणि सॅटर्डे संडे तर काय विचारूच नका, सॅटर्डे संडेला अगदी फुल असतं इकडे. तर आमची आता काय आम्ही इथे खाणार नाही आहोत, कारण का आमची आता ह्या हल्लीच इथे फेरी एक झाली आहे आणि हर्षदला इकडचं सूप खूप आवडतं. मग तो त्यांनी तिकडचं सूप वगैरे पिऊया म्हणून इथे आणलं होतं मला, पण नंतर त्याचा विचार बदलला. त्यांनी खिमापावची गाडी बघितली आणि म्हणाला की चल आपण खिमापाव ट्राय करूया. तर मी म्हटलं की मला तर बसून व्यवस्थित हॉटेलमध्ये सेलिब्रेट करायचं आहे, पण तो म्हणाला चल तात्पुरतं आपण खाऊया आणि नंतर एकच प्लेट खाऊया आणि नंतर थोडंसं फिरूया आणि मग आपण परत हॉटेलमध्ये जाऊया. तर म्हटल्याप्रमाणे आम्ही आता इथे मस्त खिमापाव ऑर्डर केलेला आहे. ह्यांच्याकडे चिकन 65 पण मिळतं, म्हणजे ऑइल फ्राय चिकन, तर ते सुद्धा छान असतं. पण आम्ही खिमापाव घेतलेला आहे. म्हटलं चला एक एक पाव खाऊया, ट्राय करूया आणि मग फिरून वगैरे मग जाऊया, हॉटेल शोधूया एखादं चांगलंसं, कारण का आज ऑब्व्हियसली 31st असल्यामुळे सगळीकडे गर्दी असणार आहे, सगळी हॉटेल्स फुल असणार आहे. तर म्हणून मग म्हटलं शोधूया जिथे गर्दी कमी दिसेल आणि जिथे तुला खायला आवडेल तसं हॉटेल तू चूज कर, असं मला हर्षद म्हणाला. तर ठीक आहे, आता आम्ही खिमापाव ट्राय करतोय आणि खूप छान खिमापाव होता इकडचा, मस्तच होता.
तर आता खिमापाव खाऊन झाल्यानंतर आम्ही खंबालपाड्याला आलो होतो. तर तिकडे स्काय हिल नावाचं एक नवीनच झालेलं हॉटेल दिसलं. तर म्हटलं ठीक आहे, बघूया जस्ट कसं आहे इनसाईड, कसं आहे त्याचं बघूया. पण जरासं आत जाऊन बघितलं तर नुसता म्हणजे अल्कोहोलचा भपका मारत होता. मला तर एकदम कसं तरीच झालं. तर म्हटलं ठीक आहे, हे ठिकाण काय आपल्यासाठी नाही आहे, म्हणून मग बाहेर निघालो. म्हटलं चला शोधत शोधत जाऊ आणि चांगलंसं हॉटेल शोधू. म्हणून मग खंबालपाडा रोड वगैरे असं आम्ही फिरत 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 चाललेलो. तर खंबालपाड्याला पण 90 फीट जो रोड आहे ना, तिथे पण बरेचसे हॉटेल्स, ढाबे आणि बरंच काही आहे. तर तिथे असं बघत बघतच चाललेलो. मस्त थंडी पडलेली आहे, त्यामुळे लोकांनी तर इथे चहाच्या दुकानात सुद्धा गर्दी केलेली आहे बघा. महाराज चाय. तर आता शेवटी फिरत फिरत आम्ही छत्रपती शिवाजी महाराज सर्कल म्हणजेच आधीचं घारडा सर्कल इथे आलो आणि तिथे दुबई दरबार नावाचं एक नवीन हॉटेल झालेलं आहे. तर लाईनीत अशी बरीचशी हॉटेल्स झालेली आहेत तिकडे. तर दुबई दरबारमध्ये आम्ही पहिले कधी गेलो नव्हतो, तर म्हटलं चल इथे जाऊन बघूया, ट्राय करून बघूया कसं आहे इकडचं फूड. तर ऑब्व्हियसली वेटिंग होतं आज 31st असल्यामुळे, आणि एरवी तशी असते तिथे थोडीफार गर्दी, पण आज 31st असल्यामुळे गर्दी होतीच, त्यामुळे थोडा वेळ आम्हाला वेट करावं लागलं आणि नंतर आम्हाला टेबल मिळालं आहे. तर आता आम्ही ऑर्डर वगैरे केली आणि जे काय हवं होतं जरा वेगळं काहीतरी ट्राय करू म्हटलं, जे ह्या आधी कधी खाल्लेलं नाही आहे असं काहीतरी ट्राय करूया. तर ह्यांच्या सगळ्या दुबईच्या अशा ऑथेंटिक डिशेस वगैरे होत्या ह्यांच्याकडे, तर तेच हे करत होतो. तर आता आमच्या फूड येण्याची वाट बघत होतो. हे शँडेलियर मला खूप आवडलं तिकडचं, मस्त शँडेलियर लावले आहेत. असे दोन सेक्शन केलेले आहेत त्यांनी हॉटेलचे. त्याच्या एका सेक्शनमध्ये आम्हाला टेबल मिळालं. तर हा आहे आम्ही ऑर्डर केलेला यखनी पुलाव. तर मस्त पुलाव होता, खूप टेस्टी होता आणि जरा वेगळी टेस्ट होती, एकदम ऑथेंटिक वाटला मला तर. आणि मटन यखनी पुलाव मागवला होता आम्ही, तर मला दोघांनाही खूप आवडला. अगदी बिर्याणीसुद्धा फिकी पडेल इतका छान असा फ्लेवरफुल राईस होता, त्याच्यासोबत रायता वगैरे असं सगळं दिलेलं होतं. तर आम्ही जास्त काही नाही, एकच पुलाव फक्त ऑर्डर केला आणि नंतर मग जेवणानंतर डेझर्ट तर हवंच ना, तर डेझर्टसुद्धा एक मागवलं. तर हे डेझर्ट आहे टर्किश बकलावा. तर टर्किश बकलावा म्हणतात ह्याला. तर बकलावा विथ आईस्क्रीम असं ऑर्डर केलं होतं. तर बकलावा ह्या आधीसुद्धा मी ट्राय केलेला, खूप छान लागतो, मस्त लागतो. आणि मला तसंही गोडाचं जरा आहे, गोडाकडे जाते मी, पण हा बकलावा मला आवडला, ही डिश मला आवडते. तर म्हटलं चल इथलं ही स्पेशालिटी आहे तर हीच मागून बघूया. आणि खरंच खूप टेस्टी होतं, खूप छान होतं. आणि दिसतंय पण किती छान बघा ना, मस्त दिसतंय. आणि तसंही जेवणानंतर काहीतरी स्वीट डिश अशी खाल्ली नाही तर आपल्याला असं सेलिब्रेट केल्यासारखं वाटत नाही ना. तर म्हटलं ठीक आहे, एक प्लेट आपण बकलावा मागूया आणि दोघंही खाऊया. तर दोघांनी मिळून खाल्ला तो आणि खरंच खूप छान होता. आणि नुसतंच खाल्लं म्हणण्यापेक्षा आम्ही एन्जॉय केलं इकडचं फूड. छान वाटलं, थोडंसं वेगळं खाऊन बरं वाटलं. नेहमीच्या आपल्या त्याच त्याच टेस्ट आपल्याला कंटाळा आलेला असतो ना, मग जरासं वेगळं वेगळं काहीतरी मागवलं का बरं वाटतं, जरा चव बदलली का. तर वाजलेले आहेत 12:15 आणि आत्ताच आम्ही घरी आलेलो आहोत. तर सगळ्यांना आमच्या दोघांकडून happy new year, <laughs> नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा तुम्हा सगळ्यांना.
च्या खूप खूप शुभेच्छा सगळ्यांना.
तर नवीन वर्ष सगळ्यांना सुखसमृद्धीचं, आरोग्याचं जावो, समाधानाचं जावो, हीच ईश्वरचरणी प्रार्थना.
समान आरोग्य.
तर चुकल्या चुकल्यासारखं वाटतंय ना, हर्ष राज नाही आहे ना, राज नाही तर जरा आत्ताच घरी आलो, जेवलो. यखनी पुलाव खूप छान होता, मस्त होता. आवडला ना तुला पण? बकलावा विथ आईस्क्रीम तर तो पण सुंदर होतं, म्हणजे छान, मला आवडतं बकलावा. मी ह्याच्या आधी पण खाल्लेला आहे, ट्राय केलेला, पण ह्यांचा एकदम ऑथेंटिक वाटला मला, छान वाटला, मस्त होता. तर बाहेर एवढे सारे फटाके, आत्ताच खूप सारे फटाके वाजत होते. म्हणजे अगदी न्यू इयरचा जोश दिसत होता सगळीकडे भरपूर. येता येता फटाके बघतच आलो. आकाशामध्ये भरपूर असे ते फुटतात ना असे जोरजोराने, ते छान वाटतात ते बघायला. ते बघत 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 बघतच आलो. तर हर्षदने आम्हाला आज भरपूर फिरवलं. काय रे, मग आज भरपूर फिरवलं ना?
हो.
<laughs> भरपूर फिरलो आम्ही स्कूटरनी भरपूर इकडे तिकडे फिरून फिरून. पहिले जात गेलो तेव्हा सुद्धा फिरलो भरपूर, आणि नंतर येताना पण फिरून फिरून असं आलो. तर बाहेर थंडी भरपूर आणि मी स्वेटर वगैरे काहीच नाही घातलेलं, थंडी वाजली एकदम.
काहीच नाही मिळालं.
जाताना काही वाटलं नाही ना पण, आणि आता येताना भरपूर एकदम थंड झालं एकदम वातावरण, खूपच थंडी वाढली एकदम.
नाही, आता थंड झालं वातावरण एकदम.
तर छान वाटतंय, थंडी मस्त पडली ह्यावर्षी, छान वाटते. त्यामुळे आता पोट तर एकदम फुल आहे, थोडा वेळ बसणार आता, डायरेक्ट एकदम झोपायला गेलं तरी एकदम असं अंगावर येणार, कारण का भरपूर झालं जेवण, खूप जास्त झालं ना, त्यामुळे जास्त काही आम्ही एकच पदार्थ मागवला आणि तेच खाल्ले. आणि ऑफकोर्स बकलावा पण खाल्ला. आणि हो, आधी आम्ही हे पण खाल्लेलं ना, आपण खिमा पाव खाल्ला, पण आम्ही फिरलो त्यामुळे ते जिरलं सुद्धा नंतर, आणि नंतर मग परत जेवायला गेलो.
खिमा पाव खाल्ला.
पण यखनी पुलाव खूप छान होता ना, तुला कसा वाटला?
मस्त.
मस्त ना, मला पण आवडला, खूप आवडला. म्हणजे बिर्याणीला तोड देईल असा पुलाव होता.
हो.
<laughs> छान होता, टेस्टी होता.
मटन एकदम असं सॉफ्ट होतं.
हां, मटण एकदम सॉफ्ट, छान शिजलेलं असं मस्त, बोनलेस होतं.
एकदम सॉफ्ट.
मेन म्हणजे बोनलेस होतं, त्यामुळे खायला चांगलं वाटलं ना. चला आता झोपायची तयारी, परत उद्या 1 तारीख परत आहे. उद्या हर्षदचं ऑफिस, राजचं कॉलेज नाही आहे नशीब, सुट्टी आहे राजला, परवापासून कॉलेज आहे राजचं. आणि राज येणार दुपारी, उद्या 12 वाजता येणार आहे राज, माहिती आहे ना, बोलला ना तुला, तो येणार 12 वाजता. तसं सगळं आहे. तर आता आम्ही झोपतो. तर सगळ्यांना नवीन वर्षाच्या परत एकदा शुभेच्छा आमच्याकडून. तर आमचा तर आम्ही असा new year सेलिब्रेट केलेला आहे, तुम्ही पण कसा new year सेलिब्रेट करता ते पण सांगा मला कमेंट करून. आणि माझा आजचा जर व्लॉग तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया माझ्या पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye and take care, good night.
Good night.